बँकेमधून बदली त्याविषयी कर्मचारी काय म्हणतायत ते आपण पाहूया. खरवंडी कासार येथील सेंट्रल बँकेच्या ॲग्रीकल्चरल अधिकारी श्रीमती भिशे यांची बदली झाली आणि त्या काय म्हणाल्या. मी ज्यावेळी पाथर्डी तालुक्यातील दुर्गम अशा समजल्या जाणाऱ्या खरवंडी कासार येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या ठिकाणी अधिकारी म्हणून येण्यास त्यांची ना असते, मात्र वरिष्ठ पातळीवरून आदेश आला तर खरवंडी कासार या शाखेत बदली झाली तर यावेच लागते. तर अनेकजण सांगायचे की खरवंडी बँकेत खूप त्रास असतो, तेथे कामाचा खूप अवाढव्य असा त्रास असतो. मात्र मी आज ठामपणे सांगू शकते की गेली दोन वर्ष झाले माझी पोस्टिंग खरवंडी कासार येथे झाली होती. मात्र येथे काम भरपूर असायचे, मात्र परिसरातील ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणात सेंट्रल बँकेशी कनेक्ट असल्याने तसेच बचत गट व लाडक्या बहिणीसारख्या योजना आणि यामध्ये होणारी बँकेतील नेहमीची गर्दी, मात्र बँकेचा सर्व स्टाफ अत्यंत चांगला मनमिळाऊ असल्याने आज निरोप घेताना अतिशय दुःख होत आहे. यावेळी खरवंडी कासार येथील प्रतिष्ठित कापड व्यावसायिक उद्योगपती चंद्रकांत सेठ कटारिया, प्रकाश शेठ कटारिया, सुवर्णकार मुकुंद शेठ चिंतामणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा तालुका अध्यक्ष महारुद्रजी कीर्तने, युवा का खरवंडी कासार येथील युवा उद्योजक किरण सेठ अंदुरे, सेंट्रल बँकेचे मॅनेजर गर्जे साहेब, कॅशियर लोखंडे साहेब, clerk Nitin sir, Ashish Subramaniam, Mahesh sir, Chaitanya Shivgaje, Krishna Gaikwad, तसेच वीरभद्र जंगम, शैला जंगम, भगवान शेठ गरकळ, पांडुरंग गोल्हार, सचिन ढोले, दीपक दराडे आदींनी श्रीमती भिशेताई यांना निरोप समारंभाचे औचित्य साधत शाल श्रीफळ देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नियोजन नितीन सर व चैतन्य शिवगजे यांनी केले, तर सूत्रसंचालन लोखंडे सर यांनी केले व आभार बँकेचे मॅनेजर श्री गर्जे साहेब यांनी मानले. आपण पाहत आहात Indian news twenty four. यासाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
सेंट्रल बँकेच्या मॅडमची बदली होऊन राहिलेली आहे. मी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सेंट्रल बँकेचा कारभार पाहतो आणि बऱ्याच साहेबांचा निरोप समारंभ, प्रमोशन वगैरे पाहिलं. एवढी उपस्थिती पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा.
तर हे कामाचं कौशल्य आहे त्यांचं. आणि सर्व बँकेच्या स्टॉफना, गर्जे साहेब, आमचे लोखंडे साहेब, ते साहेब फार बोलतात, नितीन सर, आणि त्यांचं काय नाव, आशिष, चैतन्य, या सर्व स्टाफ सर्वांना ग्राहकांना सर्व्हिस खूप चांगली देतात.
नितीन सर, आशिष सर, आशिष. मग त्यांना त्यांना बोलू न बोलू मला रोहित माने तुमचा आवाज.
आणि आता यांची इथं बदली झालेली, प्रमोशन मिळालेलं आहे गर्जे साहेबांचं, त्यांना सुद्धा गावातर्फे, सर्व व्यापारी असोसिएशनतर्फे ते आरो हो ही सर्वांच्या इच्छा या इच्छा आहे.
भगवान बाबा चरणी.
भगवान बाबा चरणी इच्छा मी त्यांची व्यक्त करतो.
आपलं दैवत तेच आहे.
तब्येतचं स्वास्थ्य राहो सर्वांचं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सन्माननीय आमचे शाखा प्रबंधक गर्जे साहेब आणि आमच्या कृषी अधिकारी अश्विनी मॅडम यांच्या ट्रान्सफरच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेला आहात. प्रथमतः आम्ही आपलं सर्वांचे स्वागत करतो. तसं बघितलं तर मॅडमची इच्छा होती पुणे सोलापूर या ठिकाणी मला पोस्टिंग मिळावं. त्यांचं ऑप्शन पण त्यांनी द्यास दिल्या होत्या, पण त्यांचं कोणी मॅनेजमेंटने ऐकलं नाही. त्यांची नाशिकला ट्रान्सफर झाली. नाशिक कुठेही नव्हतं लिहिलेलं, पण तरीसुद्धा नाशिकला ट्रान्सफर झाली. एवढं करून त्यांनी रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. दोन दिवसात ऑर्डर चेंज होण्याची शक्यता आहे, ते आपण अपेक्षा धरली, पण त्याचं काय मॅनेजमेंट कोणाचं ऐकेलच अशी काय आपण खात्री देऊ शकत नाही.
बरोबर.
आणि कसं आहे, आपल्याला नोकरी करायची म्हटल्यावर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नियुक्ती दिली तारखेला रिजनल ऑफिस नाशिकला रिपोर्टिंग करायचं आहे. आणि राहिले सरांचं, सरांचं असं आहे, सरांचं एक ऑडिट रिपोर्ट क्लोज करायचा राहिला आहे, बँकेचं अंतर्गत कामकाज आहे, तर ते क्लोज होईपर्यंत शक्यतो सरांना रिलीव्ह करणार नाही, तोपर्यंत आपल्याला नवीन मॅनेजर पण येऊ शकतो. झालं तर दोन दिवसातही क्लोज. मला जेव्हा मी खरुंडीला माझी ऑर्डर आली तेव्हा मला सांगितलं होतं की खरुंडीला जाऊ नकोस म्हणून.
डेंजर आहे, डेंजर.
म्हणलं खरुंडीला मी दोन हजार दोन हजार एक साली दोन वर्ष काम केलेलं आहे आणि तिथले बरीचशी लोक माझे परिचयाचे आहेत. आणि म्हणलं ते लोक आपण वाईट म्हणतो असं नाही, आपण कशी वागतो त्यांच्याशी त्याच्यावर आपल्याला त्याचा रिस्पेक्ट मिळतो म्हणून.
बेस्ट, खरी गोष्ट.
आणि इथं आलो मला खरोखर मी आता माझी ऑर्डर आलेली आहे फेब्रुवारीमध्ये तशी अप्रूव्ह झालेली आहे, पण मला वाटलं होतं मी यांच्या सगळ्यांच्या अगोदर जाईल, पण माझी अजून तशीच आहे, मला काही सोडलेलं नाही. माझी पाथर्डीसाठी ट्रान्सफर लावलेली आहे, अप्रूव्ह झाली, सगळं झालं, पण मी काय जाऊ शकलो नाही. तरी सुद्धा आता मला विचारलं की मी सांगतोय की मला खरुंडीमध्येच ठेवा, मला काही अडचण नाही, फक्त जाण्या येण्याचाच फक्त प्रश्न आहे, तो काही नाही.
वा.
वीस पंचवीस मिनिटाचे लोक मला माझ्या अख्ख्या सर्व्हिसमध्ये मला खरुंडी आणि तीसगाव या दोन ब्रांचेसला इतकं लोकांनी भरभरून प्रेम दिलं आणि आमच्या स्टाफला सुद्धा, त्याबद्दल मी सर्व सर्व गावकऱ्यांचे बँकेच्या वतीनं आमच्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो.
डेप्युटेशन झाली होती, पण नंतर इथं ॲग्रिकल्चर ऑफिसर नसल्यामुळे मला इथेच कंटिन्यू केलं. तर अ, इथं म्हणजे सुरुवातीला काम खूप होतं, म्हणजे अशी ब्रँच, हेवी ब्रँच मी म्हणजे हँडलच केली नव्हती. कामाचं टेन्शन होतं, पण अ, म्हणजे स्टाफ वगैरे सगळे कोऑपरेटिव्ह असल्यामुळे किंवा लोक पण चांगले होते, म्हणजे सगळ्यांनी रिस्पॉन्स पण दिला सगळ्या गोष्टीला, ॲग्री लोन वगैरे, आणि सपोर्ट पण खूप केला. अ, तर आज खरवंडी सोडून जाताना म्हणजे दुःख पण असं होतंय की म्हणजे मी एवढा चांगला स्टाफ सोडून चालली, आता यापुढे नाशिक रिजनमध्ये मला पोस्टिंग कुठं भेटेल किंवा स्टाफ कसा भेटेल हे नाही सांगू शकत, पण आपले स्टाफ खरंच चांगले होते. म्हणजे यांच्यासोबत काम करताना म्हणजे एवढं काम असायचं पण असं कधी वाटलंच नाही की माझं खूप काम पेंडिंग आहे. म्हणजे दिवस कसा जातो ते कळत पण नव्हतं. तर मी अपेक्षा करते की यापुढे पण मला असाच चांगला स्टाफ भेटावा आणि तुमच्यासारखेच असे प्रेमळ लोक भेटावे, कारण की आज तुमचं हे सत्कार वगैरे सगळं बघून म्हणजे मला आनंद होतोय की यापुढे पण म्हणजे माझं जोपर्यंत म्हणजे ट्रान्सफर होईल किंवा प्रमोशन होईल तर या प्रकारचे जर चांगले जर मदत करणारे लोक भेटले, सपोर्टिव्ह भेटले तर मी स्केल सरांसारखं स्केल थ्री पर्यंत पण जाऊ शकते.
त्याच्यासाठी शुभेच्छा जास्त.
हा, त्याच्यासाठी बी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you sir. Okay, thank you.
कार्यरत असलेल्या अ, अश्विनी मॅडम, कृषीचं लोन म्हणजे कृषी कर्जाचं वितरण आणि त्याचा फॉलोअप स्पेशली त्यांनी बऱ्यापैकी बचत गटामध्ये काम केलेलं आहे आणि चांगलं काम आहे. त्यांनी सगळ्यात मोठी फाईल इथं एन एल एमची केलेली आहे. त्याच्यानंतर डेअरी लोन, त्या लोन संदर्भात मॅडमला म्हणजे शेती कर्जासंदर्भात मॅडमला कधी अडचण नाही आहे. आणि ऑपरेशनचं पण त्यांनी भरपूर काम केलं आहे. लाडक्या बहिणीच्या काळात असलेली गर्दी असताना देखील त्यांनी म्हणजे हँडल केलेली आहे.
हँडल केली.
त्यांची ट्रान्सफर इच्छा नसताना नाशिकला झाली आहे, तर त्याचं काहीतरी एक दोन दिवसात होईलच. तर आपण आशा करू की त्यांना पुणे भेटावं आणि त्यांच्या पुढच्या सर्व्हिससाठी माझ्याकडून बेस्ट लक, आमच्या टीमकडून बेस्ट लक. तुम्ही एवढ्या भरभरून संख्येने इथं आलात त्याच्यासाठी तुमचे बँकेच्या वतीने आणि मॅडमच्या वतीने आभार मानतो. माझं प्रमोशन झालेलं आहे, माझी पण बदली आहे, फक्त थोड्या कारणास्तव दोन चार दिवस पाच सहा दिवस मागं पुढं होईल ते. तर ते झाल्यानंतर मी पण जाईल, तेव्हा माझे मॅडम ट्रान्सफर होईल.